नमस्कार मित्रांनो, मी Omkar. तर आज आपल्याक जावचा उखळ करूक आणि उखळ करता करता आपल्याक आज कुर्ले पण पकडूचे.
मारीन रे.
टीव्हीर इले, टीव्हीर. कोणचो ट्रॅक्टर रुपलो वाटता. पण पहिलो हय घळ टाकूया. मित्रांनो बघा, पहिलीच कुर्ली गावली आपल्याका. जाबळी यांचा, जाबळी यांचा. घळ उचलताना घळाची रशीद तुटली. पहिल्याच घळात एक मोठी कुर्ली गावली.
वाव.
कुर्ल्याची साईज मात्र सणसणीतच होती. चावली ना सोडूची नाही. त्या झाबळी अंदर आहे.
मजबूत धरले ना. काय ता बो. कोण गावले?
अरे.
एक पडली, एक पडली बघ. चिंटेदा, चिंटेदा. किती पकडल्यानी होते बघा.
मित्रांनो, चिंट्याक खंय पैलाडी कोपऱ्यात कुर्ली दिसली आहे, मोठी आहे म्हणता. बघूया, पण माका पैलाडी जाऊ काय वाट भेटत नाही.
केवढी या?
मोठी आ.
पर्यंत आपल्या बघा एवढे कुर्ले गावले आहेत. तरी
जाबळी भर चिंगोरी हा.
पकड तिका.
चिंगोरी उन्हात ढलभर करते.
चिंबोरी गावली आपल्याला, चिंबोरी.
बाबा.
आमचे व्हिडिओ बघण्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन आहे ते प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळतील. आणि आमचा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. Thank you.
नमस्कार मित्रांनो, मी Omkar. तर आज आपल्याक जावचा उखळ करूक आणि उखळ करता करता आपल्याक आज कुर्ले पण पकडूचे आहेत, म्हणून सगळे घळ काढलंय. मित्रांनो, आपल्याकडे सगळे एकूण 10 एक घळ होते आणि मग तेका पटापट कोंबड्याची टकली बांधलंय आणि मग निघालो आम्ही कुर्ल्यांका. आज माझ्यासोबत कुर्ले पकडूक विघ्न पण होतो. नंतर आम्ही सगळे घळ व्यवस्थित बांधलाव आणि मग निघालाव. गब्बर गँग झोपली हा. झोपली तीच बरी हा. नंतर पुढे येऊन आमका भेटली आका आजी. आका आजीक सांगलंय, तू आज टीव्हीर दिसतलस. असा म्हटल्याबरोबर आका आजी भडाकले.
ए, मारीन रे.
टीव्हीर इले, टीव्हीर. नंतर आम्ही हळूहळू पुढे निघालाव. मित्रांनो, हय कोणचो ट्रॅक्टर रुपलो वाटता. हे बघा. यात मित्रांनो, ह्योच प्रॉब्लेम हा ट्रॅक्टर रुपाचो. हे बघा, लयच खाली रुपलो. कोणचो ह्यो? कोणाचो तो माहिती नाही, म्हणून आम्ही निघालो पुढे. मित्रांनो, हे बघा, आपलं ट्रॅक्टर ठेवलेलो हा. काल एका बाजूची रिंग होती ना ही वेल्डिंगची, ती तुटलेली काल, म्हणून काल जरा, नाही तर तो कोपरो पूर्ण झालो असतो. आता आपण जाऊया थंय नांगरूचा उकळ घालूची आहे, त्या परत उकळ घालू जाऊया. त्याच्या आधी आपण घळ टाकून घेऊया. चला.
मित्रांनो, आपण पहिलो हय घळ टाकूया. आणि दुसरं घळ हय टाकूया.
दगड ठेव.
असे सगळे घळ रांगेत टाकीत गेलंय.
हे परत काढून दगड टाकायचे.
मित्रांनो, आपले पाच सहा घळ टाकून झालेले आहेत. आता आपण हय उकळ करू घेऊया. चला. मित्रांनो, आता आपलं एक कोपरो नांगरून झालेलो आहे, म्हणजे थोडंसं उरलं, तो नांगरून पुरो केला. आता आपण कुर्ल्यांचे घळ बघूया, काय गावला, काय कुर्ले हत काय. चला. मित्रांनो बघा, पहिलीच कुर्ली गावली आपल्या का. जाबळी यांचा, जाबळी यांचा ठेव इथे, जाबळी ठेव.
डेंगे पण घे, फेकून नको ते.
नंतर जाऊन पुढे दुसरं घळ उचललं, त्याच्यात काय नाही. पुढचं घळ उचलताना घळाची रशीच तुटली. मग आता करायचं काय? मग पाण्यात उडी घातलंय. नंतर तो घळ वरती काढलंय, रशी एक गाठ मारलंय आणि दुसरीकडे टाकलंय.
त्याच्या पुढच्या घळात आपल्या मित्रांनो एक चिंगूळ गावला. आता आपल्या घेऊ ट्रॅक्टर घेऊन गुंजात जाऊचा, त्याच्या आधी आपण घळ उचलूया. 5 मिनिटं थांबल्यानंतर मी घळ उचलूक सुरुवात केलंय. तर माका पहिल्याच घळात एक मोठी कुर्ली गावली.
वाव!
कुर्लेची साईज मात्र सणसणीतच होती. नंतर त्याका जास्त वेळ न घालवता पटकन धरलाव.
ते बघा.
मित्रांनो, मोठीच कुर्ली बघा. बाकीच्या कुर्ल्यांका चावत राहत म्हणून तिचे डेंगे लॉक केलाव आणि एका घळात त्याका गुटावून ठेवलंय, कारण बाकीचे घळ सगळे घेऊन आपल्या गुंजात जाऊचा होता, म्हणून त्याका घळातच गुटावून ठेवलेलं आहे. आता आपण जाऊया पुढचं घळ उचलूक. हय येऊन घळ उचललंय तर त्याच्यात पण एक बारकी कुर्ली होती. नंतर तिका पण धरलंय आणि सगळे घळ गुटावून आम्ही येलाव गुंजात. आणि गुंजात येऊन आम्ही सगळे घळ रांगेत टाकून ठेवलाव. उलटी टाकलं. हा, असं असं चल पडली बरोबर. आम्ही घळ टाकतले बघून नंतर चिंटो पण धावत इलो. चिंट्याक सांगलंय झाबळी घेऊन ये, मगाची मोठी कुर्ली झाबळीत टाकूच्या, आणि ती पकडली आणि झाबळीत टाकलंय. आणि नंतर इलय मी नांगरणी करूक. मित्रांनो, आता आपल्या हे दोन कोपरे नांगरूचे आहेत. नंतर झाबळी उचलून बाजूक ठेवलंय. पाणी सपलेला. चिंट्याक सांगले जरा पाणी घराकडनं घेऊन ये सर. चिंटो पाणी हानी तागत मी एक कोपरो नांगरून पूर्ण केलंय. आणि नंतर आम्ही गेलो घळ उचलूक. घळ उचलल्या उचलल्या एक बारकी कुर्ली गावली. मग चिंट्याक सांगलं ह्या कुर्लेक तू धरायचा. चिंटो गेलो कुर्ली धरूक. तेका वाटली रस्त्यावरची सावी कुर्ली की काय म्हणून डायरेक्ट हात घाली होतो. चिंट्याक अजून ह्या कुर्लीचो दणको भेटलो नाही म्हणून डायरेक्ट पाय बी घाली होतो. मग तेका सांगलं डायरेक्ट समोरासमोर नको जाव, मागसून धर. पण कुर्ली आमच्यापेक्षा हुशार, ती पाठच करूक देना होती. चावली ना सोडूची नाय. हा धर, दाब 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 पुढे, दाब पुढे. दाब, दोघळे डेंगे धर, दोघळे धर, आवळून धर. केवळ काय म्हणता येते कुर्ले. नंतर ती कुर्ली पकडून आम्ही इलाव दुसरं कोपरं नांगरूक. जरा दाखवा धर, गळ्यात धर.
मित्रांनो, आपलं ह्यो दुसरं कोपरो पण नांगरून झालेलो हा. आता आपण ट्रॅक्टर नेऊन पुढच्या कोपऱ्यात ठेवलेलं ते बघा त्या ओळीत. तोपर्यंत आपण घळ उचलूया. जा झाबळी अंदर आहे.
करते मी. मी पकडी.
तू काय जा आताच पडते जा. ओ क्वीन का ओ चावता माका. ओ काय चालाकी.
चल चिंगोरी. उघडायची.
नंतर पुढे जाऊन अजून एक कुर्ली गावली.
पकडून मजबूत धरले ना. काय तर चिंटे, आम्ही त्या मोठ्या कुर्लेक ना ह्या नाही होता ना.
काय केलं?
झाबी नाही नेलेला ना, म्हणून लॉक करून ठेवलेला.
टाकते परत बाजू. चालू हा.
दोन गावले.
अरे.
अरे एक पडली, एक पडली बघ.
धरू क्या?
ए.
चिंटेदा चिंटेदा, ती धर, ती धर.
जाऊन दे, जाऊन दे, बारक्या पोर, जाऊन दे. जाऊन दे,
धरूया.
अरे मरांदी धर.
नको सोड सोड. नको सोड सोड. अरे सोड.
हे मला डेंगे मारतो.
चावात ती ना. किती पकडल्यानी होते बघा.
मित्रांनो, चिंट्याक खंय पायलाडी कोपऱ्यात कुर्ली दिसली आहे, मोठी या म्हणता. बघूया, पण माका पायलाडी जाऊ काय वाट भेटत नाही.
थंय पळाली मोठी.
उडी घाल पटकन, उडी घाल.
आपल्याच बघले नाही.
तू नको येऊ, तू नको येऊ.
आम्ही पण येऊ.
ह्याच्यात थोडी येऊ.
हा, केवढी या?
मोठी आ. ती पकडलास ती पहिली. आईना आईना पळाली वरती, तकडे पळाली. अशी लाल.
डेंगेच बघलस की पूर्ण बघलो?
डेंगे बघले आणि पूर्ण बघले.
मित्रांनो, सगळे कोपरे फिरान बघले पण माका काही कुर्ली भेटली नाही, मग पाठी येलय. पण आतापर्यंत आपल्या एवढे कुर्ले गावले आहेत. तरी होत 7-8 होत ना, 7-8 होते की नाही, 7-8 होत.
बघा बघा चिंगोरी बघा, जाबी वर चिंगोरी हा.
पकड तिका.
अरे जाबी लावून
अरे पकड, खालती ठेव आणि पकड.
हा.
ओंकारा का तिका पकड जा. एका पकडू घेत नाही या.
नंतर ट्रॅक्टर बंद करून ती कुर्ली पकडलंय आणि बाकीचे घळ होते ते पण उचलूक गेलंय.
मस्त चिंगोरी बघा, आमची कशी चिंगोरी दिसते. आमची चिंगोरी उन्हात ढलभर करते.
कुर्ले. याले पकडते. कुर्ले.
तर मित्रांनो, नदीचा सुंदर नजारा आपण बघू शकता.
मित्रांनो, नांगरून पण धमाक झाला आणि कुर्ले पकडून पण धमाक झालेला या. मित्र दोघांका तवसर चांगले कुर्ल्यांका पाणी दाखवून या म्हणून. मित्रांनो, आपल्या रस्स्याचं काम चांगलाच झालेला. आता वाय थोडा दमाक झाला म्हणून बसाय व्हायचं.
चिंबोरी गावली आपल्याला, चिंबोरी.
मित्रांनो, आपले पाच सहा कोपरे, एक, दोन, तीन, चार, सहा कोपरे नांगरून झाले. आता वरती चार रवले आहेत आणि जे चार रवले आहेत ते आपण उद्या नांगरूया. आवत सरळ सरळ हाताक चावती तर बघ. मित्रांनो, आपल्या आज उकळ करता करता एकूण 10 एक कुर्ले गावले आहेत. चला आता मस्तपैकी संध्याकाळी याचो रस्सो बनवणार.
गावले दोन मोठे गावले हो.
दोन मोठे.
ना ना, इथे बघ, एक खाली आहे.